पण जे सभासद आहेत, निमगाव साव्याचे एकशे साठ आहेत, वडगाव कांदळीचे अठ्ठावन्न लोक सभासदत्व त्यांना कारखान्याने दिलेलं आहे अधिकृत. फार सभासद नंबर सह तुम्हाला सगळ्यांचे सांगेल. आणि शिरूर तालुक्यामधील अहमदाबादचे पंचवीस, कवट्याचे पंचेचाळीस, काटापूर खुर्दचे साठ, चांडोळचे एकवीस, जांबूचे सत्तर, टाकळे हाजीचे एकशे तीस, डोंगरगंजचे एकशे दहा. आता टाकळे हाजीमध्ये स्वतः माजी आमदार पोपटराव गावडे त्यांचा मुलगा हे देखील भीमाशंकरचे सभासद आहेत, तुमच्या माहिती करता सांगतो. डोंगरगंजचे एकशे दहा, निमगाव दोड्याचे तेवीस, पिंपरखेडचे एकशे बावन्न, फाकट्याचे छत्तीस, मलटणचे तीस, माशाचे तीस, सविन्याचे पन्नास, आठशे सातशे ब्याऐंशी लोक ही भीमाशंकरचे सभासद आहेत. त्यांना सभासदत्व दिलेले आहेत. त्यांचा सभासद नंबर, कोड नंबर याच्यासही सगळे ते आहेत. आणि हे असेच्या असे दडपून ठेवले, त्या लोकांना देखील माहीत नाही तर आपण सभासद आहेत. उद्याच्या काळामध्ये आम्ही मधल्या काळामध्ये देखील साखर आयुक्तांकडे गेलो होतो, त्यांना सांगितलं की या लोकांना जे ज्यांचे पावणे पाच हजार लोक शिरूर तालुक्यातले ज्यांचे अनामत आहेत यांना सभासदत्व का देता येत नाहीत, मग ह्या एवढ्या सातशे ब्याऐंशी लोकांना कसं दिलं गेलं याचं उत्तर द्यावाच लागेल. आणि ज्यांचे पैसे कापून ठेवले, ज्यांचा ऊस घेतो त्यांना देखील सभासदत्व द्यावा लागेल, याचं देखील त्यांना नोंद घ्यावी लागेल.